Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रामध्ये. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबद्दल काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी आक्षेपार्ह विधान केल्याने भाजपाच्या कार्यकर्त्यांनी आक्रमक होत वाशिम शहरातील पाटणी चौक येथे राहुल गांधी यांच्या पोस्टरला काळं फासत निषेध आंदोलन केलंय. यावेळी भाजप कार्यकर्त्यांनी राहुल गांधी यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली आहे. अकोला जिल्ह्यातील बाळापूरचे ठाकरे गटाचे आमदार नितेश देशमुख काढणार अकोला जिल्ह्यातून शेतकरी संघर्ष पदयात्रा. पंधरा फेब्रुवारी रोजी मूर्तिजापूर तालुक्यातील गाडगेबाबांची कर्मभूमी असलेल्या दापुरा गावातून होणार सुरुवात. दोन मार्चला अकोल्याचं ग्रामदैवत असलेल्या राजेश्वर मंदिरात होणार समारोप. तीनशे गावातून चारशे किलोमीटरचं अंतर काढणार. माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांच्यावर गोळ्या झाडून हत्या करण्यात आलेल्या घटनेनंतर मुंबई हादरून गेली असताच ठाकरे गटाच्या एका आमदाराने मोठा खळबळजनक दावा केला आहे. अभिषेक घोसाळकर यांची हत्या केल्यानंतर हत्या करणारा मॉरेस नोरा याची देखील कोणीतरी हत्या केली असावी असं मला वाटतं. यात कोणीतरी तिसऱ्याच माणसाचा हात असावा अशी दाट शंका असल्याचा दावा ठाकरे गटाचे आमदार नितेश देशमुख यांनी केलाय. वाशिम तालुक्यातील वाई शेत शिवारात तुरीच्या उत्पादनात मोठ्या प्रमाणात घट झाली असून एकरी एक ते दोन पोते उत्पादन शेतकऱ्यांना मिळत असल्याने लावलेला खर्च वसूल होत नसल्याने शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. ठाकरे गटाचे नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांच्यावरील गोळीबाराने सर्वत्र खळबळ उडाली आहे. त्यामुळे राज्यातील कायदा सुव्यवस्थेचा बोजवारा उडाला असून नावालाही कायदा सुव्यवस्था राहिली नाही. हा सर्व काही वसुलीबाज सरकारचा परिणाम आहे. राज्यात गुंडांचा मुक्त संचार असून घोसाळकर यांचे प्रकरण सत्ताधारी लोकांमुळेच झाले, तसेच हा सर्व पूर्ण नियोजित कट असल्याचा गंभीर आरोप विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केला आहे. सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya.
राहुल गांधी संपूर्ण देशातील ओबीसी समाजाचा वारंवार अपमान करत असतात. त्यांच्याच पक्षातील ओबीसी नेते म्हणणारे काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले आणि विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार गप्पगार का आहेत आणि त्यांनी राहुल गांधींच्या विधानाचा निषेध करावा आणि आपल्या पदाचा तत्काळ राजीनामा द्यावा असा हल्लाबोल भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलाय. नांदेड जिल्ह्यातील भोकर येथून उमरीकडे जात असलेल्या चारचाकी वाहन चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटल्याने गाडीचा भीषण अपघात झाला. त्यावेळी गाडी थेट हळदा मोधळी गावाजवळ असलेल्या तलावाच्या नदीवरील पुलावरून नदीत कोसळल्याने तिघांचा जागीच मृत्यू झाला, तर गंभीर जखमींना पुढील उपचारासाठी नांदेड येथे नेत असताना दोघांचा मृत्यू झाला आहे. याच अपघातात चार जण किरकोळ आणि एक जण गंभीर जखमी झाला आहे. विनोद घोसाळकर यांचे चिरंजीव अभिषेक घोसाळकर यांची हत्या हे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अंतर्गत चालू असलेल्या गँगवॉरचा परिणाम आहे. आदित्य विरुद्ध राऊत हा जो गँगवॉर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाअंतर्गत सुरू आहे तो पहिले फक्त कपडे फेडेपर्यंत होता, आता गोळीबार झाडेपर्यंत असल्याचा गंभीर आरोप भाजप आमदार नितेश राणे यांनी केलाय. अभिषेक घोसाळकर यांच्यावर गोळीबार केल्यानंतर स्वतःवरही गोळ्या झाडून घेणाऱ्या मॅरिस नोरा उर्फ मॅरिस बाईचा मृत्यू झाला. मात्र त्याचा मृतदेह चर्चच्या आवारात दफन करून देण्यास स्थानिकांनी विरोध दर्शवला आहे. Lady of the Immaculate Conception चर्चचे father Jerry यांनी मृतदेह दफन करण्यास विरोध केला असल्याची माहिती समोर आली आहे. मॅरिस यांचा मृतदेह सार्वजनिक असलेल्या चर्चमध्ये दफन करण्यात येईल. जवळच सार्वजनिक चर्च हे गोराई येथे आहे. चर्चमध्ये मृतदेह दफन करायचा की नाही हा अंतिम निर्णय चर्चचा फादरचा असेल. त्यामुळे आता फादरच्या भूमिकेकडे सगळ्यांचं लक्ष ला-, लागून आहे. ते परवानगी देतात का पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. महाराष्ट्राच्या गुन्हेगारीच्या घटनेने अक्षरशः टोक गाठले. मुंबईच्या दहिसरमध्ये ठाकरे गटाच्या माजी नगरसेवकावर काल गोळीबाराची घटना घडली. त्याआधी चाळीसगाव भाजपाच्या माजी नगरसेवकावर गोळीबाराची घटना घडली होती. तसेच गेल्या आठवड्यात भाजप आमदार गणपत गायकवाड यांनी शिवसेनेच्या शहर प्रमुखावर पोलीस ठाण्यात गोळ्या झाडल्या होत्या. त्यानंतर सातत्याने गुन्हेगारीच्या घटना समोर येत आहेत. जळगावमध्ये दोन दिवसापूर्वी मद्यधुंद तरुणाने एका हॉटेल मालकासह स्थानिक सतरा ते अठरा नागरिकांना अमानुषपणे मारहाण केल्याची घटना समोर आली आहे. त्यानंतर आता सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढ्यात पोलीस उपनिरीक्षकावर ढाबा चालकाने हल्ला केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.